लहान मुलांना सर्दी, खोकला, कफ हा होत असतो, पण जसा तो होतो तसा तो बरा देखील लवकर होत असतो. परंतु जर लहान मुलांमधील हा सर्दी, खोकला आणि कफ हा खूप काळपर्यंत राहत असेल, वारंवार होत असेल तर आपल्याला त्याकडे वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे. तर आज आपण बघणार आहोत की लहान मुलांना हा सर्दी, खोकला आणि कफ हा का होतो आणि हा झाल्यावर आपण काय त्यासाठी प्रयत्न करायला हवे किंवा हा कफ वारंवार होऊच नये यासाठी त्याचा आहार हा कसा असायला हवा याविषयी सविस्तर वर्णन बघूया. नमस्कार, मी Dr Sheetal Lomte Ayurveda for all या चॅनलमध्ये आपले स्वागत करते. Ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. लहान मुलांची प्रकृती ही कफ प्रकृती असते, म्हणजेच ही नैसर्गिकरित्याच कफ प्रकृती अशी असते. त्यामुळे त्यांना सर्दी, खोकला, कफाचे आजार किंवा इतर कफाचे जे काही वेगळे आजार आहे हे लवकर होत असतात आणि ते बरे देखील होत असतात. परंतु लहान मुलांनी कफकर आहार आणि विहार हा घेतच राहिला तर त्यांना हे कफाचे आजार वारंवार होतात आणि जास्त काळ टिकून राहतात आणि मग अशा वेळी ते शरीरामध्ये घर करून बसतात. मग यावेळी आपल्याला त्यांच्या आहार आणि विहाराकडे लक्ष देणं गरजेचे आहे. जर आपल्याला अशा प्रकारचा आहार आणि विहार माहीत पडला तर आपण लहान मुलांना त्यापासून नक्कीच लांब ठेवू शकू, त्यामुळे त्यांना असे आजार देखील होणार नाहीत. तर सर्वप्रथम बघूया की जो कफकर आहार असा आहे हा कोणत्या प्रकारचा आहे. हा कफकर आहार म्हणजे कफ वाढवणारा आहार. कफ वाढवणारा आहार म्हणजे गोड पदार्थ किंवा पचायला जड असे पदार्थ जर आपण जास्त प्रमाणात मुलांना दिले तर त्यांच्या शरीर जे काही आहे ते पचवू शकत नाही आणि शरीरामध्ये कफ हा वाढला जातो. गोड पदार्थांमध्ये चॉकलेट, पेस्ट्री, दही किंवा इतर गोड पदार्थ देखील त्यामध्ये समाविष्ट होतात. विरुद्ध आहार हा त्यांना लहान मुलांना वारंवार जर देण्यात आला तरी देखील शरीरातील कफदोष वाढतो आणि मुलांमध्ये हे कफाचे आजार हे होतात, ज्यामध्ये सर्दी आणि खोकला आहे. विरुद्ध आहार म्हणजे काय, तर दोन विरुद्ध गुणांचे पदार्थ एकत्रितपणे खाणे आणि असे पदार्थ जेव्हा वारंवार खाल्ले जातात त्यावेळेला कफाचे आजार हे होत असतात. तर अशामध्ये मिल्कशेक आहे, फ्रूट सॅलेड आहे, केळीचे शिकरण आहे, ज्यामध्ये दूध आणि फळ एकत्र आहे असे पदार्थ देखील आहे. केळीचे शिकरण झालं, मिल्कशेक झालं, द्यायला सोपं आहे म्हणून आपण ते जास्त प्रमाणात मुलांना देत असतो आणि पौष्टिक आहे असा एक गोड गैरसमज लोकांमध्ये पसरलेला आहे की मिल्कशेक, फ्रूट सॅलेड, केळीचे शिकरण हे पौष्टिक आहे.
फळं आणि दूध हे मुलांना नक्कीच पौष्टिक आहे, पण ते दोन रॉंग फूड कॉम्बिनेशन येत असल्याकारणाने हे विरुद्ध आहार असा आहे. मुलांना दूध वेगळे देणे चांगले आहे आणि फळ देणे देखील चांगले आहे. त्यामुळे जे फळ आणि दूध एकत्रित करून जे खाणे आहे असा आहार मात्र मुलांना देणे टाळावा. विरुद्ध आहाराचे दुसरे देखील बरेच कॉम्बिनेशन्स आहेत. याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील तुम्ही मुलांना देणे नक्कीच टाळावे. त्यानंतरचे पदार्थ म्हणजे आंबवलेले पदार्थ, ज्यामध्ये इडली, डोसा, उत्तप्पा हे अशा प्रकारचे जे आंबवून केलेले पदार्थ आहे, हे पदार्थ मुलांना जर जास्त प्रमाणात देण्यात आले तरी देखील त्यांच्या शरीरामध्ये कफ आणि पित्त हे दोन्हीही वाढतं आणि कफदोष वाढल्या कारणाने त्यांना सर्दी, खोकला, कफाचे आजार हे वारंवार. त्यानंतर आजकाल असे लक्षात आलेले आहे की मुलांना जंक फूड हे खूप जास्त प्रमाणात देण्यात येत आहे, ज्यामध्ये noodles, pasta, Chinese food, Maggi ह्या अशा प्रकारचे आहार हा जेवणाच्या वेळी त्यांना दिला जातो. याचबरोबर पेस्ट्री, बर्गर, केक्स हे देखील आहार मुलांच्या जेवणामध्ये वाढलेला आहे. अशा प्रकारचा जर आहार मुलांना वारंवार देण्यात आला तरी देखील त्यांच्या शरीरातील कफदोष वाढतो आणि परिणामी कफाचे आजार म्हणजे सर्दी, खोकला, कफ किंवा इतर कफाचे आजार ज्यामध्ये विविध त्वचा विकार देखील आहेत, असे आजार मुलांना होतात. मुलांना फळं देणे देखील चांगलेच आहे, परंतु काही विशिष्ट ऋतूमध्ये काही वेळा ह्या पाळाव्या लागतात मुलांना फळे देताना. जसे की हिवाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात मुलांना फळ देणे टाळावे. फळ खाण्यासाठी सकाळची आणि संध्याकाळची वेळ मात्र टाळावी. फळ द्यायचे जरी असेल तर ते दुपारच्या वेळेमध्ये त्या मुलांना देण्यात यावे. दुपारच्या वेळी जर फळ दिले तर शरीरामध्ये कफदोष हा वाढला जात नाही, पण तेच फळ आपण जर सकाळी किंवा रात्री मुलांना दिले तर त्यांच्या शरीरातील कफ वाढलेला हा जाणवतो. फळे खाताना देखील निवडक फळेच आपल्याला मुलांना द्यावे लागतात. आपण सगळ्या प्रकारची फळं ही मुलांना देऊ शकतो, परंतु सीताफळ आणि केळ हे जे फळे आहेत यामुळे शरीरातील कफदोष हा लगेच वाढलेला जाणवतो. त्यामुळे मुलांना ही दोन फळं मात्र आठवड्यातून एखाद्या वेळा द्यायला काही हरकत नाही, पण वारंवार जर ही फळं देण्यात आली तर शरीरातील कफदोष हा निश्चितच वाढतो. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे दूध. दूध हा शरीरासाठी अतिशय आरोग्यदायी असा आहे.
जर आपण मुलांना रात्रीच्या वेळी झोपताना जर दूध दिले तर शरीरातील कफदोष हा वाढतो. त्यामुळे मुलांना दूध हे रात्रीच्या वेळी न देता दिवसा त्यांना देण्यात यावे. म्हशीचे दूध जर आपण मुलांना देत असू तरी देखील शरीरातील कफ हा वाढलेला जाणवतो, कारण म्हशीचे दूध हे कफकर असे असते. त्यामुळे लहान मुलांना दूध देताना हे गाईचेच दूध द्यावे. लहान मुलेच काय, मोठ्यांनी देखील गाईचे दूधच आपण प्यायला हवे आणि दूध पिताना देखील दिवसाच दूध प्यावे. त्यानंतर आहे दही. दही लहान मुलांना जर आपण वारंवार देण्यात आले तरी देखील त्यांच्या छातीमध्ये कफ हा साठतो, पोटामध्ये कफ तयार होत राहतो. त्यामुळे लहान मुलांना दही, दह्याचे पदार्थ देणे आवर्जून टाळावे. लहान मुलांना जर कफ आणि सर्दी वारंवार होत असेल तर अशा वेळी आईस्क्रीम देण्याचे देखील टाळावे. आईस्क्रीम उन्हाळ्यामध्ये खाणे चांगले आणि इतर ऋतूमध्ये खाऊ नये असं नाही. उन्हाळ्यामध्ये जर आपण आईस्क्रीम जास्त प्रमाणात खाल्ली, दही जास्त प्रमाणात खाल्ले तर त्याचा परिणाम आपल्याला पुढे पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये झालेला जाणवतो. पावसाळ्या आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला कफाचा त्रास, सर्दीचा त्रास हा झालेला आढळतो जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये याचे सेवन जर जास्त करत असू तर. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये देखील आईस्क्रीम, दही किंवा थंड पाणी यांचं सेवन करू नये. मुलांना जर सर्दी झालेली असेल, कफ झालेला असेल तर दूध देणे पूर्णपणे टाळावे. कफ आणि सर्दी पूर्णपणे कमी होईपर्यंत दूध देण्याचे आपण टाळायलाच हवे, म्हणजे नवीन कफाची निर्मिती ही होणार नाही. शिळे अन्न जर आपण मुलांना देत असू किंवा सकाळी बनलेले अन्न जरी आपण संध्याकाळी देत असू तरी याला आपण शिळे अन्नच असं म्हणतो. हे अन्न जर मुलांना वारंवार देण्यात आले तरी देखील शरीरामध्ये पित्त आणि कफदोष हा वाढत असतो आणि त्यामुळे जे कफाचे आणि पित्ताचे आजार होतात त्यामध्ये सर्दी, खोकला, कफ यांचा समावेश होतो. तेलकट पदार्थ जरी देखील मुलांनी जास्त प्रमाणात खाल्ले तरी देखील त्यांना कफ हा झालेला आढळतो. त्यामुळे मुलांना तेलकट पदार्थ हे कमी प्रमाणात द्यावे. याचबरोबर आजकाल कुरकुरे, चिप्स हे मुलं जास्त प्रमाणात खात असतात, त्यामुळे देखील मुलांच्या शरीरामध्ये कफ हा वाढतो आणि त्यांना कफाचे आजार हे झालेले आढळतात. म्हणजे तेलकट पदार्थ फक्त चिप्स, कुरकुरे असेच नाही तर बाहेरचे अन्नपदार्थ जे काही आहे हे देखील खूप जास्त तेलकट आणि वारंवार तळलेले असतात, वारंवार त्या तेलामध्ये तळलेले असतात, त्यामुळे शरीरामध्ये कफ हा वाढतो. म्हणून मुलांना बाहेरचे अन्न देखील देण्याचे टाळावे.
बेकरी प्रॉडक्ट्स ज्यामध्ये टोस्ट, ब्रेड, पाव, पेस्ट्रीज, केक्स हे जे बेकरी पदार्थ आहे हे देण्याचे मात्र टाळावे, कारण यामुळे देखील शरीरामध्ये कफ वाढलेला जाणवतो. तसेच हे पदार्थ गोड देखील असतात आणि बेकरीचे जे देखील असतात, त्यामुळे हे कफ वाढवायला मदत करत असतात. त्यामुळे लहान मुलांना बेकरी प्रॉडक्ट्स देणे देखील टाळावे. एवढे सगळे पदार्थ आपण सांगितले की हे मुलांना देऊ नये, यामुळे कफ हा वाढत असतो. मग मुलांना खायला काय द्यायचं, तर जो काही आपला पारंपरिक आहार आहे, वरण भात भाजी पोळी तूप अशा प्रकारचा आहार मुलांना जेवणाच्या वेळी आवर्जून द्यावा. जेवणाच्या वेळी इतर पदार्थ मात्र देऊ नये, त्यावेळेला अन्नपदार्थच असे त्यांना देण्यात यावे, ज्यामध्ये वरण भात भाजी पोळी हे आहे, विविध पराठे आहे, खिचडी आहे, भाज्यांची मिक्स खिचडी देखील आहे, मिश्र डाळीची देखील खिचडी आपण त्यांना देऊ शकतो. जेवणाच्या वेळी देण्याचे पदार्थ हे अन्नपदार्थच असावे, ज्यामध्ये वरण भात आपण जे आता सांगितलं. मग मधल्या वेळेला देखील मुलांना भूक लागत असते, मग अशा वेळी त्यांना उपमा, शिरा, शेवयाची खीर, बेसन लाडू, ड्रायफ्रूट्सचे लाडू, चकली, मिश्र डाळीची चकली, शेव असे विविध पदार्थ आपण देऊ शकतो. लाडू, गूळ शेंगदाण्याचे लाडू किंवा तीळ गुळाचे लाडू हे देखील मुलांना आपण मधल्या वेळेमध्ये आवर्जून द्यावे, जेणेकरून त्यांच्या शरीरातील उष्णता ही टिकून राहायला मदत होईल आणि त्यामुळे कफ देखील वाढणार नाही. मधल्या वेळेमध्ये मुलांना आपण उकडलेले अंडे, ऑमलेट हे देखील देऊ शकतो, ज्यामुळे त्यांची भूक देखील भागवली जाते. तसेच त्यांना कुरकुरीत खाण्याची इच्छा होत असेल तर आपण घरचा बनवलेला पापड, कुरडई हे देखील अधूनमधून तळून किंवा भाजून असं त्यांना देऊ शकतो. ते पौष्टिक देखील असते आणि त्यामुळे कफ देखील वाढणार नाही. हे सगळं आपण बघितलं आहाराविषयी. मग आता विहार कसा असावा, म्हणजे त्यांची दिनचर्या कशी असावी. मुलांची झोप ही पूर्णपणे व्हायला हवी, यामुळे देखील त्यांचे तीनही दोष बॅलन्स राहतील आणि कोणत्याच प्रकारचा आजार हा होणार नाही. मुलांना देताना गाईचे दूधच हे द्यावे आणि तेही दिवसा द्यावे, रात्री झोपताना दूध देण्याचे टाळावे, यामुळे कफ हा वाढू शकतो. बाहेरचं अन्न देण्याचे मात्र कटाक्षाने टाळावे, ज्यामुळे कफ हा जास्त वाढलेला आपल्याला जाणवतो. Ice cream, milkshake, fruit salad, दही, केळ, सीताफळ हे मात्र मुलांना अजिबातच देऊ नये. यामुळे लगेचच कफ झालेला जाणवतो. कफ झालेला आहे आणि तो खूप काळपर्यंत त्याच्या शरीरात साठवून राहत आहे आणि त्यामुळे जर त्याला सर्दी होत आहे वारंवार तर अशा वेळी औषधं घेऊन आपण थकतो. मग त्यासाठी आपल्याला सातत्याने एक उपाय करणे गरजेचं आहे, ज्यामध्ये आपण रोज रात्री मुलाला तीळ तेलाच्या साहाय्याने छातीला आणि पाठीला मसाज करायची आहे कोमट तेलाच्या साहाय्याने, आणि त्यानंतर 2-2 थेंब नाकामध्ये तीळ तेलाचे टाकायचे आहे. याला आपण नस्य म्हणतो. यामुळे हळूहळू का होईना त्याच्या छातीतील जो कफ आहे हा सुटायला लागेल आणि बाहेर पडायला मदत होईल. आणि जर आपण दिनचर्या आणि आहाराचे कटाक्षाने पालन केले तर नवीन कफ त्याच्या शरीरामध्ये तयार होणार नाही. मुलांमध्ये कफ हा लगेच तयार होतो, त्यामुळे एसीमध्ये मुलांना झोपवायचे टाळावे. हां, एसी लावून तुम्ही थोडीफार थंड रूम करून घेऊ शकता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, तेही फक्त मे महिन्यामध्ये, पण 12ही महिने एसी वापरणे मात्र टाळावे. यामुळे कफ हा पातळ होत नाही आणि तो तसाच साठवून राहतो छातीमध्ये, आणि ज्या वेळेला त्याला असे वातावरण मिळते बाहेर पडायचे त्यावेळेला त्यांना सर्दी आणि खोकला हा झालेला जाणवतो. त्यामुळे सर्दी ही दबली जाते. म्हणून लहान मुलांना एसीमध्ये झोपवायचे मात्र कटाक्षाने टाळावे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा आणि आपले काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा. धन्यवाद.